पूनमे लय नखरेच बोल नको, तू जायचं नाही. इथं घर बांधाय काढलं ना, आता तिकडे चाललीस बी. हा आता आईची माया यायला लागली बी. हा माझी बहीण डिलिव्हरी झाली तेव्हा मी गेलते का? नाही नाही, मी गेलते का? तू चाललीस आता. नवऱ्याला काय बोलती याचं काय करती याचं? हा जायच नाही, अजिबात जायच नाही. तुझ्या नवऱ्याला आणि दिराला कोणी घालायचं बाया भाकरी? मला तर घालणं होत नाही. पाचशे पाचशे लेकरं मी सांभाळते, घालते मी, पण त्या दोन माणसाला आपण तर घालत नाही भाकरी कालवण. तुझे तू घाल ना, घेऊन जा सगळं दिरण नवरा. पण मला हिथं काय जनावर लेकरं माझी मी सांभाळते, पण मी नवऱ्याला आणि दिराला तर भाकर घालत नाही. नाही माझी नाहीच घालत. हा
ए ना घालवती, तुला काय करायचं ते ना?
आ मग काय उपाशी मारा नाही, भात शिजवून खावा, मला काय घेणं देणं नाही.
हॉटेलात खायला जाऊन हॉटेलात.
हा हाटेलाच खाणार, म्हणून तर दोन दिवसात पोट मेलं वाटतंय, आहे का नाही? हा बोलताय नुसतं टेंबड्यात बी.
हा तू लय हिनवू नको आम्हाला.
हिनून तुमच्या भाऊजाला मी लावून द्या, जाऊनच देत नाही. तिला किती बी नखरेच बोलू द्या, नवऱ्याला आणि दिराला ही करू द्या.
ए लावणार आम्ही.
हा लावणार, होय होय लावताय का कसं करताय मला माहिती आहे की. आम्ही गेलते का तिला का बरं लावायची? लावायच नाही तिला. तिला बस म्हणावं घरीच काम करत. संसाराचं याड आहे तिला. हो मला म्हणते हिला संसाराचं याड नाही. मग तुला संसाराचं याड असून मग कशाला माहेराला पाहिजे ग? हा दुसऱ्याला म्हणते संसाराचं याड नाही.
तू जात नाही का माहेरला? का तू माहेरला जात नाही का?
नाही जात, नाही जात.
मध्ये आलती माहेरला जाऊन.
हा मध्ये आले ते आले की मग ते बी गेलतीच काय जत्रेला? का गेली नव्हती? आ नाही नाही, तुम्ही माझी माप काढता, भाऊजाई जाती दिसत नाही का तुम्हाला? हा मग मी बी जाऊ का? जाऊ का मी बी?
जा जा, उड भारी झालं तू गेली का?
जा जा. हा तुम्हाला तेवढंच पाहिजे वा, मी जायला मग तुम्हाला सगळं रान मोकळं आहे का नाही? हा तुम्हाला कशाचं ब्या नाही, दरद नाही कशा सकट. हा आता कसं बसलाय काय? हा
बसलोय आपल्या शेड मध्ये, काय करायचं?
शेड मध्ये बसलाय वे. आता काय रा म ह्याच्यातला सपनातला बंगला व्हायचा आता तुमचा म्हणल्यावर.
रग्गील झाड बंगला होणार आहे.
हा सपनातला बंगला आता भावानं इकडून हे केलंय. आता सगळ्या माझा कटा सगळ्या फडश्या ही फोडून ठेवा म्हणजे तुम्हाला काय हो, तुमचं चांगलं करणार आणि दुसऱ्याचं मोडणार, हे तुम्हाला पहिल्यापासून आलेलं आहेच की. रेडाके रेडाक. हा तुम्हाला काय वाटतं आपण साबूत राहिले पाहिजे, हे दुसऱ्याचं किती का मोडना तोडना असं वाटतं आहे का नाही? हा
तुला काय वाटायचं ती वाटणार.
काय वाटाय? तुम्ही झोपा, तुम्ही झोपा तिथं, मला काय टेन्शन नाही. तुम्हाला बोलली होती का मी? नाही ना बोलली होती का मी?
माझ्या अरे रकाबाई बसायचं.
नाही. आता सगळं तुमचं मी काय वरण पडले काय? आ हा नावा नाही आता नावा करून घेणार आहे मी.
तुझं इथं काय नाव नाही आता.
माझ्या नावावर नाही म्हणतो आता नावा करून घेणार आहे मी. आता परत म्हणणार आहे सगळं माझ्या नावावर, तुमच्या काहीच नाही.
एवढं सोपं आहे. ही शेड चांगला असं आहे माझा.
होय होय, बंगला बुलेट हे सगळं तुमचंच आहे हो, माझं काय सकट नाही तर.
आता सगळी दुनिया माझी.
हम्म सगळी दुनिया तुमची असू द्या, मला काय घेणं देणं. पण मी लावत नाही म्हणजे लावत नाही तुमच्या बाजूला.
आ तुझ्या हातात काय आहे?
किती बी माझ्या हातात काय आहे म्हणजे?
सगळं आमच्या हातात आहे.
मग हातात आहे म्हणल्यावर का बरं गेलं नाही ते? आ गेलं का नाही आज?
जेवलो की.
काय खाल्लं?
चपाती.
चपात्या खाल्ल्या बी. का मला वाटलं भाकरी फिकरी दररोज घातल्या कारण.
एकादस आहे.
हा
एकादस आहे.
एकादस आहे आज, काय एकादस धरली आहे?
मग.
होय एकादस धरली नवऱ्यानं. हा बायको मरू दे म्हणून हाय का नाही? एकादस धरली या. काय बोलणं देवा, निसतं निसतं येडं गाणं आहे. हा दोन वाजे तर जनावर बांधली नव्हती बिचाऱ्यांनी. उन्हाला उन्हाला होती, तरमळत होती, धापा देते ती मसर तरी उन्हातच. हा सावलीला बांधावी, पाणी पाजावी, ती असं काय सकट व यांना बसायचं असं जा बा जावर तिकडं दिराण तिकडं, नवरा असा इथं झोपायचा. काय करायचं आणि काय नाही. आ मी बी मी नुसतं म्हणणार पण मी काम करणार नाही. अहं. तुला तुला वाटत असेल मी माझ्या माघारी ही घालत असेल, पण मी जेवण तुला तुझ्या नवऱ्याला आणि धीराला काय घालत नाही. घालत नाही म्हणजे मी करेक्टच बोलते. मला परत काय कुचकं करायला येत नाही, मी म्हणून धावती. मग तुला उपाशी नवऱ्याला आणि धीराला मारायचं असलं तर तू जाऊ शकते बिंदास्त तुझा माहेराला, मला काय बोलायचं नाही. पण मी भाकरी कालवण घालणार नाही म्हणजे घालणार. तुला तुझी नवऱ्याची आणि धीराची तर माया येत असते तर बाजरी गरज सोडणार नाही, आणि नसली माया येत तर तू जा बिंदास्त जा, मला काय घेणं देणं नाही. आणि परत म्हण नको पूजी नका भाकरी घातल्या नाही त्या. मी आधीच तुला सांगते की मी भाकर घालत नाही त्यासनी. मला काय भाकरी कालवण चपात्या यांना पिठं मळून घालून लाटून कावा मरू दे तिकडं, म्हणून मी काडीचं सकट त्यांना भाकर घालत नाही. त्यांच्या ते भात करून खात असतील या भजी करून खाऊ दे, नाही वडापाव करून खाऊ दे, खायचं असलं खाऊ दे त्यासनी. हा तुझ्या नवऱ्याच्या अंगात लय नखरा आहे ना, जा जा मी तुला सोडून येतो, चल चल. हा सोडून येणार होय की. आणि इथं काम कोण करायचं? आ घर बांधताय ना, बांधाय घर आता तुम्हाला दावती, आता घर बी पाहिजे ते तुम्हाला, फिराय बी पाहिजे. हा असं कुठं लिहिलंय काय? सगळं चारीच्या दोन्ही दोन्ही कामं झाले पाहिजे, फिराय बी पाहिजे, घर बी बांधाय झाली पाहिजे ते. म्हणजे आमच्या जीवावर करताय का? आणि मी काम करेल काय? ए मी मिली तर काम करणार नाही. जवळ मला सोनं घेत नाही ना आयफोन घेत नाही तवर मी काड्याला काडीला सकट हात लावत. मला का लावायची गरज आहे? आणि जनावर आहे ती तेवढी माझी आहे ती, त्यामुळं जनावर माझीच आहे ती, कोणी सकट शायनिंग मारायची नाही, माझी न माझी करायची नाही ती, कळलं का?
माझी सगळी जनावर आहे ती म्हणल्यावर मीच म्हणणार आणि मीच मालकी नाही जनावराची. हां, तो किती बी नखऱ्यात काय केलं आणि काय केलं तर तुला मी लावत नाही, म्हणजे जाऊन देत नाही मी. हां, तुला काय वाटतं हिचं कोण ऐकतं आणि हिचं काय करते दिन? हा, अगं मला माझं ऐकत नसतं तर मी एवढी खंबीर आहे. हा, वारं सुटलं ग बाया, वाटू आली कुठनं. जा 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 तिकडं तिकडं जा. हा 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 सगळं पा पाल उडून गेलं पाहिजे. नाही नाही, सगळं पाल उडून गेलं पाहिजे, त्याशिवाय माणसाला कळत नाही. हा, चांगलं घर पाडलं आणि आता पाया असल्या पालात राहायची वेळ आली तुमच्यावर. बघा बघा, ह्याच्यानंतर टकोरीत जरा प्रकाश पडू द्या तुमच्या. आ
झालं एक महिना, एका महिन्यात बंगला तयार होणार.
होय, नाही नाही, मला वाटतं काचचा बांधला पाहिजे होता वा. इटाचा कशाला बांधलाय तुम्ही? आ थोबडं दिसली असती काचच्या ह्याच्यातनं.
पण तुला या बंगल्यात नाही झालं.
माझी मला खोली एक बाद झाली. मला तुमच्या बंगल्याचं नाही ना तुमच्या घराचं सकट मला.
ती आम्ही पाडून टाकणार,
हा
ती कोली आम्ही पाडणार.
पाडलं ना तर मग काय, माझ्या इतकं वाईट आहे माझी खोली पाडायला. हा, माझ्या खोलीला तुम्ही हात लावा की तुम्हाला दवती की माझा कोपरा पाडलाय तेवढा भरून द्या, फरशी फुटलेली ती भरून द्या. माझ्या बरशीला कोपऱ्याला एक धक्का सकट लागला नाही पाहिजे तर बरं आहे ना. काय सकट खरं नाही बघा तुमचं. हं, नाहीतर माझ्या इतकं वाईट नाही तुम्हाला कोण सकट. तुम्ही गपचीप गुणानं तुमचं तुमचं घर करताय करा, पण भाऊजाईला लावू नका, तुम्हाला लय काम पडल. ऐका जरा ऐका, टकुरी शिरतय का नाही काहीतरी? हा, मी दुधा काढ लागणार नाही बरं का, दुधा मी काढू लागणार नाही तुम्हाला. हा, मग एकट्याला होत दुधा काढू वाटत असली तर लावा, मला काय घेणं देणं नाही. आणि भाकरी बी तुम तुमच्या हाताने करून गा खावा. मला भाकरी काय घालत नाही, दूध काय काढत नाही. पोरं तेवढी माझी मी अशी बी सांभाळीन तशी बी सांभाळीन, मला काय लेकराचं काय नाही. पण तुम्हाला तर दोघाला आपण तर ना बाबा सांभाळ. हो हो, तुम्हाला का भाकरी करून घालू? हा, घालू ना भाऊजाईला लय न्याट या. मी लावत नाही म्हणजे लावत.